रामकृष्ण हरी मंडळी, धुरळा लोकसभा निवडणुकीचा. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार व महाविकास आघाडीच्या उमेदवार pratibhatai Dhanorkar यांच्यासह पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. जिल्ह्यात सरासरी सदुसष्ट पॉईंट पाच सात टक्के मतदान झाल्याचा अंदाज आहे. मतदारांनी कुणाला कौल दिला याचा निर्णय चार जून रोजी प्रसिद्ध होणार आहे. एकोणीसशे सत्याहत्तर पासून जर आपण बघितलं तर काँग्रेसने सात वेळा व भाजपने चार वेळा चंद्रपूर निवडणूक जिंकली आहे. आता मतदानानंतर लोकसभा निवडणुकीचे मैदान कोण जिंकेल याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. ठिकठिकाणी लोक गोळा होऊन मतांची गोळाबेरीज करताना आपल्याला दिसून येत आहे. जिल्ह्यात किरकोळ घडामोडी जर वगळल्यात तर शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सदुसष्ट पॉईंट पाच सात टक्के मतदान झाले आहे. अठरा लाख सदतीस हजार नऊशे सहा मतदारांपैकी बारा लाख एक्केचाळीस हजार आठशे त्र्याहत्तर जणांनी मतदानाचा हक्क बजावल्याचा अंदाज आहे. याची सरासरी टक्केवारी गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानात जवळपास तीन टक्क्याची वाढ झाल्याचं यात दिसून येत आहे. या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा हा काँग्रेसच्या उमेदवार pratibhatai Dhanorkar यांना होतो की भाजपचे उमेदवार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना होतो हे पाहण्याचे महत्त्वाचे ठरणार आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते बाळूभाऊ धानोरकर यांनी दणदणीत विजय मिळवला होता. मात्र त्यांच्यानंतर खासदार बाळू बाळूभाऊ धानोरकर यांचं निधन झाल्याने ही जागा रिक्त झाली होती. त्यामुळे आता चंद्रपूर मतदारसंघावर त्यांच्या पत्नी pratibhatai Dhanorkar यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यांच्या विरोधात तोडीचे उमेदवार म्हणून भाजपने मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली. या दोघांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगली होती. त्यामुळे एका प्रकारे काँग्रेसचा गड समजल्या जाणाऱ्या चंद्रपूर मतदारसंघात भाजपचे कमळ फुलणार काय की काँग्रेसचे दिवंगत नेते बाळूभाऊ धानोरकर यांच्यानंतर pratibhatai Dhanorkar काँग्रेसचा गड कायम राखण्यात यशस्वी होतील हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येकामध्ये आहे.
असंही काही ठिकाणी घडलेलं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये मतदान त्यांनी केला आणि दोन हजार चोवीसमध्ये मतदान यादीत त्यांचं नाव बाद दाखवण्यात आलं. काही जण जिल्हा सोडून गेले तर काही जणांची ओळख पटली नाही असे कारणे यात दिली गेली. मात्र मतदानाच्या दिवशी अनेक मतदारांनी दोन हजार एकोणीसमध्ये मतदान केला असताना यावेळी त्यांचे नाव या यादीत नसल्याचे धक्कादायक प्रकार यात त्यांना दिसून आले. सगळ्यात मोठी बाब म्हणजे काही जणांना जिवंत असताना देखील यात मयत म्हणून वगळण्यात आल्याचा प्रकार इथे घडला आहे. असं नाव न आल्यामुळे अनेक मतदारांना मतदान करण्यापासून ते वंचित राहिलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात त्रेचाळीस डिग्री तापमान असताना देखील मतदात्यांनी मतदानाचा हक्क चांगल्या टक्केवारीत बजावला आहे. सर्व प्रशासन अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील कसोटीची मेहनत या निवडणुकीच्या आयोजनात घेतली. आता प्रतीक्षा आहे ते चार जूनची. या लोकशाहीच्या उत्सवाचा गुलाल कोण उधळतो हे काळच ठरवेल, पण जिल्ह्याला जो कोणताही उमेदवार लाभेल त्याच्यामुळे जिल्हा आणखीन प्रगतीपथावर जाव, जिल्ह्यात आणखीन उद्योग आणि रोजगार येवो हीच आपण पुढे अपेक्षा ठेवूया. आजच्या भागात इथेच थांबूया. हा भाग आपल्याला कसा वाटला, आवडला असेल तर आपण आवड दर्शवू ठक आवड दर्शवा, आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता. भेटूया पुढील भागात नवीन माहितीसहित. तोपर्यंत आपल्या सर्वांना माझा नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.